नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की महाराष्ट्रातील सर्व GR कसे निघणार, स्पेशल म्हणजे दिव्यांगांचे GR कसे निघणार आहेत ते बघूया. चला तर मग सुरू करूया. सर्वात पहिले आपल्याला क्रोममध्ये यायचे आहे आणि क्रोममध्ये आल्यावर इथे लिहायचे आहे महाराष्ट्र GR. Maharashtra GR केलं एंटर आणि पहिलीच वेबसाईट येणार. वेबसाईट आली, त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला असे दिसणार. त्यानंतर इथे सर्व होऊ द्यायचं आणि सर्व GR महाराष्ट्राचे इथे येतात. त्यानंतर विभागाचे नाव घ्यायचे आपल्याला दिव्यांग कल्याण विभाग. दिव्यांग कल्याण विभाग झालं की समोर ते लोड घेणार. लोड घेतल्यानंतर आपण समोर बघतच आहे असे येणार आहे. त्यानंतर आपल्याला गो या पेजवर क्लिक करायचं आहे. गो क्लिक केल्यानंतर इथे सर्व महाराष्ट्राचे दिव्यांगांचे GR येणार. हे दिव्यांग कल्याण विभाग आता नवीन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्य विभाग वित्त मर्यादा मुंबई असे पूर्ण GR येणार आहे. GR आल्यानंतर आपण इथे बघू शकतो त्याचा क्रमांक, GR दिनांक कधी निघाला, GRची फाईल किती KBची आहे आणि आपण इथून GR download पण करू शकतो. GR download होत आहे. असे आपल्याला पूर्ण GR यामध्ये दिसणार आहे. महाराष्ट्र राज्यातील पूर्ण GR इथे येणार आहे. अपंगाबद्दल जे पण GR राहणार त्या साईडवर पूर्ण दिसणार आहे. ही साईट महाराष्ट्र शासन गव्हर्नमेंट यांची आहे. महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासनाचे अधिकृत संकेतस्थळ म्हणजे साईट महाराष्ट्र शासन यांची आहे.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.